Audio Jungle.
Belhe येथील लोककला महोत्सवाचं आयोजन गेली 13 वर्षे होत आहे. पूर्वतयारी चालू आहे, स्टेज बांधणीचं काम चालू आहे. गुंजाळवाडी गावचे माजी सरपंच बबनराव आपल्या समवेत आहेत. बबनराव, काय सांगाल या लोककला महोत्सवाविषयी?
या लोककला महोत्सवाच्या निमित्तानं खरं तर मी आपल्या बेल्हे नगरीमध्ये आपल्या tamasha सम्राट कैलासवासी स्वर्गीय दत्ता महाडिक पुणेकर यांचं नाव अजरामर करण्याचं काम खरं तर आपल्या बेल्हे नगरीचे एक सांस्कृतिक आणि कला महोत्सवाचे आवडते आणि चाहते, आपल्या सर्वांचे जवळचे सहकारी वसंतराव जगताप यांना मी खरं तर धन्यवाद देईल. यांनी या निमित्तानं या पाठीमागं हा कला महोत्सव चालू करण्याचं काम गेली 13 वर्षापासून सातत्यानं नियमितपणे या ठिकाणी केलेलं आहे आणि हा खरं तर महाराष्ट्रभर tamasha महोत्सव पोहोचवण्याचं काम या चेअरमन साहेबांच्या माध्यमातून आतापर्यंत झालेलं आहे आणि समाजाला एक अतिशय ही जिवंत कला जागृत ठेवण्याचं काम या निमित्तानं होतंय. खरं तर मी वसंतराव जगताप आणि त्यांचे सर्व सहकारी यांना खूप खूप धन्यवाद देईल या निमित्तानं.
बबनराव, आपण कलगीतुऱ्याचे पण चाहते आहात, आपण कीर्तनाचे पण चाहते आहात आणि तुम्ही tamasha लावणीचेही चाहते आहात. काय वाटतं या कलांविषयी?
मला विचारलेल्या प्रश्नांबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो. मला या सर्व गोष्टींची वैयक्तिक आवड असल्यामुळं मी tamasha महोत्सव असन, अखंड हरिनाम सप्ताह असेल किंवा लावणी महोत्सव असन, आपला कलगीतुऱ्याचा सामना, या सर्व कार्यक्रमाला मी जाणीवपूर्वक हजर असतो.
ही लोककला आहे, लोककला लोप पावत चाललेली आहे. तिला कुठंतरी या महोत्सवाच्या माध्यमातून संजीवनी मिळते असे वाटतंय का?
तुम्ही बोलता ते खरं आहे. लोककला ही लोप पावत चालली, त्याचं कारण आहे हे मीडिया, मोबाईल आणि ह्या गोष्टींमुळं खरं तर ह्या गोष्टी मोबाईलवर पाहून लोप पावत चालली. परंतु या निमित्तानं मी एक सांगू इच्छितो, ही कला जिवंत ठेवण्याचं काम आणि महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम आणि आपल्या बेलेगावचं नाव महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम या निमित्तानं, या महोत्सवाच्या निमित्तानं होतंय आणि त्याचं सर्व श्रेय वसंतराव जगताप आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना जातंय, असं मी जाणीवपूर्वक या निमित्तानं सांगू इच्छितो.